हे फूट मसाजर बद्दल जरा माहिती द्या ना.
रामदास गोरखनाथ घुले. फूट मसाजर म्हणजे पायासाठी. खालून आपल्या टाचा दुखत असन, पंजा दुखत असतान, बोटं दुखत असतान, गुडघे दुखत असन, हातापाल मुंगे येत असन, बोनपणा येत असन, पिंढऱ्या दुखत असन, पूर्ण केसापासून नखापर्यंत पुन्हा 72,000 नसा मोकळ्या करतात. 5 मिनटं सकाळी सकाळी याच्यावरती उभं राहायचं. 5 मिनटं जर उभं राहायचं तुम्हाला 5 किलोमीटर बिगर चपलाचं चालल्यासारखं आहे तुम्हाला, केसापासून नखापर्यंत. फूट मसाजर माहितीबद्दल सांगतो ना तुम्हाला. खालून आपल्या टाचा दुखत असतान, बोनपणा येत असन, वात येत असन, पिंढऱ्या दुखत असतान, गुडघे दुखत असन, वात आलेला असन, पण पाय आपले सुजत असतात, मुंगे येत असन, वात आलेला असन, ते आपल्या हातात शोल्डर दुखत असन, पेनचा तास असन, जैन दुखत असतात, पूर्ण केसापासून नखापर्यंत पुन्हा 72,000 नसा मोकळ्या करतात ते.
त्याच्यावर उभं राहिल्यावर किती वेळ उभं राहायचं म्हणजे असं?
याच्यावर 5 मिनटं उभं राहायचं तुम्हाला. 5 मिनटं जर उभे राहिलं तुम्हाला 5 किलोमीटर बिगर चपलाचं चालल्यासारखं आहे तुम्हाला.
बरं, मी उभा राहतो, ठेवा बरं खाली.
मसाज आहे.
तर मित्रांनो, मी आता या फूट मसाजरवर उभा राहतोय बघा. ओ बापरे, करंट बसल्यासारखं झालं मला.
खरं नाही होत. ते सर्क्युलेशन करतात ते. त्याची तर बी मस्त जर असतात ते सर्क्युलेशन करतात.
बाबू.
वात आलेला असन, टाचा दुखत असन, पंजा दुखत असन.
करंट करंट मारून राहिलं ते. नको नको, करंट मारतोय.
बाबाला उभं राहू द्या का?
तुम्ही उभे राहा.
बाबाला उभं राहू. हे 500 रुपयाला आहे.
तर 500 रुपयाला आहे का?
हा, चार्जिंगचं आहे ते. खालून आपल्या टाचा दुखत असतान, बोटं दुखत असतान, गुडघे दुखत असन, वात आलेला असन, हातापायाला सूज येत असन, बोनपणा येत असन, केसापासून नखापर्यंत पुन्हा 72,000 नसा मोकळ्या करतात.
बाबूराव, राहा उभे.
तर याचा अनुभव काय आहे काही?
मसाजचं देव उभं राहा तुम्ही, काय भेऊ नका, उभं राहा.
उभे राहा ना तुम्ही. तुमचे पाय दुखत आहे ना?
हा.
हा, उभे राहा.
पाय दुखत आहे, पाय, टाचा, पिंढऱ्या, गुडघे, सांधे,
अरे बाबू, अहो खाली वर चालले.
लचा भरले. हा, नसा मोकळ्या करतात नसा.
हा.
हा, सर्क्युलेशन करतात ते बोन नसा.
मा कमराचे आहे ना नसा बंद होते.
हा, त्याच्यामुळे ते नसा बंद झालेल्या असतात.
मग इकडं कमरा परत येईल का?
सगळं सगळं 8 दिवस वापरायचं कंटिन्यू. डोक्याचे केस हालायला लागतात पूर्ण.
हा का?
हा, नसा मोकळ्या करतात.
चांगलं गाडा गाडा आलं ते हो.
गडागडा झालं तर ते मग हालत तर नसा मोकळ्या करेल ना.
हा ना. हा रे हा.
हा, मग ना हालत नसा कशा मोकळ्या करेल मग?
बर बर, चालेल.
5 मिनिटं उभं राहायचं सकाळी सकाळी
बरं येत.
बाबूराव, कसं वाटलं?
याच्यावर.
अहो ते नुसतं गाडा गाडा आले हो, काय सांगा.
क्या बात आहे. चाल जाऊ.
माझ्या कमराचा आजार आहे ना.
हा, पुन्हा पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
मग
रक्तवाहिन्या बंद होते माले.
हो.
सगळं सगळं त्याच्यामुळे हा, एकदम
चालू होतील ना?
थोडा पावर वाढा, चालू होऊन जाते लगेच.
उभं राहा. सरळ पाय टाका, सरळ पाय ठेवा, सरळ पाय ठेवा.
काय ना?
काय भिऊ नका, काय होत नाही, काय होत नाही, भिऊ नका.
ये बाबू, अहो पार वर आला आता.
काय होत नाही, काय होत नाही. येऊ द्या, येऊ द्या, काय होत नाही.
तुम्ही लय गेर टाकली हो.
टाकू द्या. गेअर टाकले चांगले असते.
हा ना?
मग गेअर टाकले चांगले असते ना, सर्क्युलेशन कसं होईल पायाचं, बोनपणा कसं मोकळा होईल आपला पायाला.
हा.
बोनपणा येतो, टाचा दुखतात, बोटं दुखतात, अंगठी दुखतात, गुडघे दुखतात, हे आपले पिंढरे दुखत्या, घुटणे दुखते, सो आपल्या हातात शोल्डर दुखत असन, पेनचा तास असन, जॉईन दुखत असन, सगळं सगळं केसापासून नखापर्यंत पूर्ण सगळं सगळं सगळं.
पाहायला ना असे मुंग्या येत्या. हा. हो हो. हा. हा. हे प्यारल्याच्या झटक्याला चालेल का?
मग ते पॅरलेच्याच माणसाला वापरतात जास्ती करून.
हो का?
हा, 5 मिनटं उभं राहायचं, 5 मिनटं सकाळी सकाळी.
मग किती दिवस अनुभव आहे म्हणजे क्लिअर होतो? हो का?
5 मिनटं जर उभे राहिले तुम्हाला 5 किलोमीटर बिगर चपलच चालल्यासारखं आहे तुम्हाला.
अरे वा.
पूर्ण केस. हा, चार्जिंग 1 तास चार्जिंग करायचं आठवड्यातून एकदा.
हा का?
मधा चार्जिंग हा 8 दिवसातून एकदा.
फायनल प्राइस किती आहे?
500 रुपयाला आहे.
ठीक ठीक, लावा ना व्यवस्थित, आम्ही दोन चार नेतो.
ठीक, तुमच्याकडे जास्त नाही घेणार. आता शेवटचा दिवस आहे, आता 6 शिकले तर 500 रुपये लावून दिले.
हा का?
याला काय म्हणतात?
बटरफ्लाय मसाजर आहे.
याबद्दल जरा माहिती सांगा ना.
माहिती म्हणजे आपलं जे दुखत लावायचे, समजा आपले शोल्डर दुखत असताना, पेनचा त्रास असन, जॉईन दुखत असन, कंबर दुखत असन, पाठ दुखत असन, लचक भरेल असन, सूज वगैरे आली असन, कोणाच्या कमरेला गॅप असते, कोणाच्या झोपामध्ये मान आवटळले, पूर्ण केसापासून नखा पण जिथं आपलं समजा दुखत तिथं लावायचं त्याला, मानेला, पाठीला, कमरेला, जिथे दबले समजा ते लावलं द्यायचं.
ज्याची नस दबली असेल त्याला.
हे सर्क्युलेशन करते, लॉकेज वगैरे असन, नसा मोकळ्या करतात ते, सर्क्युलेशन जाते.
प्राईस केवढ्याला प्राईस?
हे 300 रुपयाला आहे.
300 रुपयामध्ये हे बटरफ्लाय.
हां,
आणि हे म्हणजे वॉरंटी गॅरंटी कशी?
9 kg battery असते, खराब व्हायचं कम नाही, 2-3 वर्ष आरामशी जातं. लाईफ टाईम तर नाही, पण 2 वर्ष आरामशी जातं तुम्हाला. हे बघा, डेमो दाखवतो तुम्हाला. सर्क्युलेशनसाठी चांगलं आहे बघा. आपले शोल्डर दुखत असन, पेनचा त्रास असन, जॉईन दुखत असतात, पिंढऱ्या दुखत असतात, झोपामध्ये मान लावते, कुठे बी जिथं दुखत तिथं लावायचं, कमरेला, मानेला, पाठीला, पोटाला. ऑपरेशन सर्क्युलेशन करतात, नसा मोकळे करतात. हे आपले शोल्डर दुखत असतात, बोटं दुखत असतात, गुडघे दुखत असतात, वात आलेला असन, पिंढऱ्या दुखत असतात, झोपामध्ये मान आवटलेले असतात, जिथं आपलं समजा दुखत तिथं लावलं जातं तुम्हाला. मान, पाठ, कंबर, गुडघे, सांधे, लचक भरणे, सूज वगैरे असन, कोणाच्या गाठी असतात चरबीच्या, त्या पण पातळ करतात. चार्जिंग 1 तास चार्जिंग करतं ते. हां, आठवड्यातून एकदा चार्जिंग करायचं, माझा चार्जिंग करायचं कम नाही तुम्हाला. आठवड्यातून एकदा 5 मिनटं वापरायचं, आपण का डेली थोडं वापरणार त्याला.